विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे, काल दिनांक 5 जानेवारी उच्च न्यायालयामध्ये शिपाई, लिपिक, ड्रायव्हर अशा वेगवेगळ्या पदांसाठी फॉर्म भरण्याची काल ही शेवटची तारीख होती आणि एक दिवस म्हणजे आज 6 जानेवारी 5 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. एक दिवस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे. तर रात्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्मची संख्येमध्ये वाढ झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये किती फॉर्म आलेले आहे टोटल सांगणार आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला आपला जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती भेटेल. सर्व अपडेटसाठी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे. रात्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिपाई आणि लिपिक पदांसाठी वाढ झालेली आहे, डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे.
मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई आणि लिपिक पदासाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठी सर्वात बेस्ट पुस्तक म्हणजे मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये 2018पासून झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेली आहे आणि सरावासाठी नवनवीन प्रश्नपत्रिका संच याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे पुस्तक सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्की खरेदी करा आणि जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकता. या पुस्तकाची संपूर्ण अनुक्रमानिका मी तुम्हाला प्रश्नपत्रिका व प्रश्न कशा लेवलचे आहेत संपूर्ण दाखवत आहे, ते तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. नक्की हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकतात.
तर इथं या ठिकाणी बघू शकता, हा फॉर्म शिपाई पदासाठी कंप्लीट या ठिकाणी सकाळी 7 वाजता फॉर्म भरलेला आहे. सकाळी 7ला हा फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे. तर याची इथे बघू शकता, इथे किती तर 1,56,000, 1,56,000 एवढे फॉर्म आलेले आहेत सकाळी 7 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर 9 वाजता एक फॉर्म भरलेला आहे. आता ठीक आहे, 9 वाजता एक फॉर्म भरलेला आहे, त्याची माहिती बघू शकता. हा शिपाई पदांचा दोन्ही आहे, बघू शकता 1,58,000, 1,58,000 एवढे फॉर्म आलेले आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी लवकरच आत्ताच लगेच फॉर्म भरून घ्या, नंतर वेबसाईट 100% बंद पडण्याचे चान्सेस आहे 12 नंतर. ठीक आहे, आत्ताच ज्यांना फॉर्म भरायचे त्यांनी लगेच भरून घ्या. सकाळी 9 वाजेपर्यंत 1,58,684 अर्ज आलेले आहेत. हे सांगितले मी या ठिकाणी कशासाठी, तर हे सांगितले मी शिपाई पदासाठी. आता लिपिकचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तर सकाळी 9 वाजेपर्यंत, सकाळी 9 AM, सकाळी 9 वाजेपर्यंत 1,30,000 पर्यंत फॉर्म आलेले आहेत. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.